नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपल्याकडे ग्रामसेवक या पदाचा पेपर झाला होता, तर परीक्षेमध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात आले होते या ठिकाणी आज आपण व्हिडिओ घेतलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, प्रश्न क्रमांक पहिला बघा, बक्सारची लढाई पुढीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती? बक्सारची लढाई पुढीलपैकी कोणत्या वर्षी झालेली ती लढाई आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, बक्सारची लढाई सन 1764 या वर्षी बक्सारची लढाई ही झाली. बघा, ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, प्रश्न क्रमांक दुसरा बघा, नीती आयोग या ठिकाणी आपल्याला योग्य फुल फॉर्म सांगायचे होते. नीती आयोग या ठिकाणी आपल्याला योग्य फुल फॉर्म सांगायचे होते. बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 राहील, National Institute for Transforming India हे नीती आयोगाचं या ठिकाणी योग्य फुल फॉर्म राहील. बघा, ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, प्रश्न क्रमांक तिसरा बघा, दादाभाई नौरोजी यांचा जन्म ठिकाण पुढीलपैकी कोणतं? दादाभाई नौरोजी यांचं जन्म ठिकाण पुढीलपैकी कोणतं आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, मुंबई महाराष्ट्र हे दादाभाई नौरोजी यांचं ते जन्म ठिकाण आहे. बघा, ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, प्रश्न क्रमांक चौथा बघा, सर्वात पूर्वेकडील राज्य पुढीलपैकी कोणत्या? भारतामध्ये सर्वात पूर्वेकडील राज्य पुढीलपैकी कोणते राज्य आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, अरुणाचल प्रदेश हे भारतामध्ये सर्वात पूर्वेकडचं ते राज्य आहे. बघा, प्रश्न क्रमांक पाचवा बघा, नालंदा विद्यापीठ पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? नालंदा विद्यापीठ पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा विद्यार्थी, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, नालंदा हे विद्यापीठ बिहार या राज्यामध्ये. बघा, ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, प्रश्न क्रमांक सहावा बघा, सुफला हा खत प्रकार पुढीलपैकी कोणत्या प्रकारामध्ये? सुफला हा एक खत प्रकार आहे विद्यार्थी मित्रांनो, तर तो पुढीलपैकी कोणत्या प्रकारामध्ये येतो? बघा, सुफला हा खत प्रकार विद्यार्थी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील, मिश्र खत या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, प्रश्न क्रमांक सातवा बघा, आफ्रिकन टॉल पुढीलपैकी कोणत्या पिकाची जात आहे? बघा, आफ्रिकन टॉल पुढीलपैकी कोणत्या एका पिकाची जात आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 राहील, आफ्रिकन टॉल ही मका या पिकाची ती जात आहे. बघा, ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, प्रश्न क्रमांक आठवा बघा, पपई या फळामध्ये पुढीलपैकी कोणते जीवनसत्वाचं प्रमाण सर्वात जास्त? पपई या फळामध्ये पुढीलपैकी कोणत्या जीवनसत्वाचं प्रमाण सर्वात जास्त असते?
बघा विद्यार्थी, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 राहील. पपई या फळामध्ये अजीवनसत्वाचं प्रमाण हे सर्वाधिक असते. बघा, ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 9 बघा, चौथ्या पंचवार्षिक योजनेचा कालावधी पुढीलपैकी चौथ्या पंचवार्षिक योजनेचा कालावधी पुढीलपैकी कोणता कालावधी आहे? बघा विद्यार्थी, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील. सन 1969 ते 74. ऑप्शन क्रमांक 3 विद्यार्थी मित्रांनो, चौथ्या पंचवार्षिक योजनेच्या ठिकाणी कालावधी. बघा, ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, प्रश्न क्रमांक 10वा बघा, सेवा सदन यांची स्थापना पुढीलपैकी कोणी सेवा सदन यांची स्थापना पुढीलपैकी कोणी केलेली आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील विद्यार्थी मित्रांनो, सेवा सदन यांची स्थापना रमाबाई रानडे यांनी सेवा सदन यांची स्थापनाही केली. बघा, ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, प्रश्न क्रमांक 11 बघा, 73वी घटना दुरुस्ती पुढीलपैकी कोणत्या वर्षी झाली? बघा, 73वी घटना दुरुस्ती पुढीलपैकी कोणत्या वर्षी झालेली ती घटना दुरुस्ती आहे? बघा, 73वी घटना दुरुस्ती विद्यार्थी मित्रांनो, सन 1992 या वर्षी 73वी घटना दुरुस्ती ही झाली होती. बघा, प्रश्न क्रमांक 12 बघा, हळदीमध्ये पुढीलपैकी कोणत्या घटकामुळे पिवळा रंग येतो? बघा, हळदीला पुढीलपैकी कोणत्या एका घटकामुळे पिवळा रंग येतो? बघा, या ठिकाणी विद्यार्थी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील. बघा, कुरकुमिन या घटकामुळे हळदीला पिवळा रंग येतो. बघा, ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 13 बघा, संपूर्ण सेंद्रिय शेती करणारे बघा पुढीलपैकी कोणतं संपूर्ण सेंद्रिय शेती करणारे भारतामधलं पहिलं राज्य पुढीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा विद्यार्थी, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील. सिक्कीम हे राज्य विद्यार्थी मित्रांनो संपूर्ण सेंद्रिय शेती करणारं ते राज्य आहे. बघा, प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पनामा हा रोग पुढीलपैकी कोणत्या फळझाडावर पडणारा तो बघा रोग आहे. पनामा हा रोग पुढीलपैकी कोणत्या एका फळझाडावर पडणारा तो रोग आहे पनामा. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील विद्यार्थी मित्रांनो, पनामा हा रोग केळी या पिकावर पडणारा तो रोग आहे. बघा, प्रश्न क्रमांक 15 बघा, जांभी मृदा पुढीलपैकी कोणत्या खडकापासून बनलेली असते? बघा, जांभी ही मृदा पुढीलपैकी कोणत्या खडकापासून ती बनलेली असते? बघा विद्यार्थी, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेला प्रश्न आहे. बघा, जांभी मृदा पुढीलपैकी कोणत्या खडकापासून बनलेली मृदा असते? बघा, जांभी मृदा. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील. जांभी मृदा ही बेसॉल्ट या खडकापासून ती बनलेली मृदा असते. बघा, प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये पंचायत राज पुढीलपैकी किती स्तरीय? महाराष्ट्र राज्यामधलं पंचायत राज हे पुढीलपैकी किती स्तरीय आहे? एक स्तरीय आहे, द्विस्तरीय आहे, तीन स्तरीय आहे. महाराष्ट्रामधलं पंचायत राज किती स्तरीय आहे? तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी विद्यार्थी 3 राहील. महाराष्ट्रामधलं पंचायत राज हे 3 स्तरीय, ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद, महाराष्ट्रामधलं पंचायत राज हे 3 स्तरीय. बघा, ऑप्शन क्रमांक 3 आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 17 बघा, ग्लुटेन हे पुढीलपैकी कोणत्या एका पिकामध्ये सर्वात जास्त? ग्लुटेन पुढीलपैकी कोणत्या एका पिकामध्ये सर्वात जास्त असते? बघा विद्यार्थी, ग्लुटेन पुढीलपैकी कोणत्या एका पिकामध्ये सर्वात जास्त असते? ज्वारी असेल, मका असेल, गहू असेल, हरभरा, कोणत्या एका पिकामध्ये ग्लुटेनचं प्रमाण सर्वात जास्त असते? बघा, ग्लुटेनचं सर्वात जास्त प्रमाण गव्हामध्ये असते. बघा, ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मुंबई विद्यापीठाची स्थापना पुढीलपैकी कोणत्या, बघा, मुंबई विद्यापीठाची स्थापना पुढीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती? बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 2 राहील. मुंबई विद्यापीठाची स्थापना सन 1857 या वर्षी मुंबई विद्यापीठाची स्थापना ही झाली होती. प्रश्न क्रमांक 19 बघा, गगनगड हा किल्ला पुढीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये येणारा तो किल्ला? गगनगड हा किल्ला पुढीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये येणारा तो बघा किल्ला आहे गगनगड. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील विद्यार्थी मित्रांनो, गगनगड हा कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण किल्ला आहे. प्रश्न क्रमांक 20 बघा, आंतरराष्ट्रीय मानवी अधिकार दिन. बघा, आंतरराष्ट्रीय मानव अधिकार दिन पुढीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो? बघा, आंतरराष्ट्रीय मानवाधिकार दिन. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील विद्यार्थी, 10 डिसेंबर या दिवशी आंतरराष्ट्रीय मानवाधिकार दिन असतो. बघा, प्रश्न क्रमांक पुढचा बघा, एनसेरा हे तंत्रज्ञान पुढीलपैकी कोणत्या पिकासंबंधीचं? बघा, एनसेरा हे तंत्रज्ञान पुढीलपैकी कोणत्या एका पिकासंबंधीचं तंत्रज्ञान आहे? ऊस असेल, भुईमुग असेल, भात असेल, मका असेल, पुढीलपैकी कोणत्या एका पिकासंबंधी एनसेरा हे तंत्रज्ञान संबंधित आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 राहील. एनसेरा हे तंत्रज्ञान मका या पिकाशी ते संबंधित आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे सर्व प्रश्न आपल्याकडे विद्यार्थी मित्रांनो आपल्याकडे पाठवले होते आणि तेच प्रश्न या ठिकाणी आपण घेतलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील.